लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील आजच्या जबरदस्त भागामध्ये जीवा नंदिनी एकमेकांना भेटण्यासाठी हॉटेलमध्ये आलेले असतात. नंदिनी इथे डिवोर्स मागण्यासाठी जीवाकडे आलेली असते. तेव्हा आता नंदिनी म्हणते, या सगळ्यात मला गुंतायचं नाही आहे, मला फास्ट ट्रॅकवर आता डिवोर्स हवा आहे आणि मी हे. तेव्हा आता नंदिनी जीवाकडे डिवोर्स मागण्यासाठी आलेली आहे. इकडे काव्याने आता इथे घरी पार्सलवाला पोहोचलेला असतो. पार्थ म्हणतो, हे पार्सल मी मागवलेलं नाही कुणी. तेव्हा आता इकडे काव्या म्हणते, पार्सलवाला पोहोचला असेल घरी. तेव्हा आता पार्सलवाला काव्याला फोन करतो, ते पार्सल घेत नाही आहे म्हणून असं सांगत असतो. तेव्हा आता इथे पार्थला तेव्हा आता पार्थ इथे पार्सल घेत नसतो. तेव्हा आता काव्या मात्र फोन करून स्पीकरवर त्यांना टाकायला सांगते आणि बोलत असते, देशमुख हे बघा, तुम्ही माझ्यासाठी, मी जेव्हा माहेरी गेले होते तेव्हा तुम्ही माझ्यासाठी रेड वेल्वेट फ्रेश टी घेऊन आला होतात. आता मात्र ही तुम्हाला घ्यावंच लागेल. तेव्हा तुम्ही मला कसं म्हणवलं होतं, आता तुम्ही नाही म्हणू शकत नाही आहे, ही तुमच्यासाठी ते पाठवलेली आहे. तेव्हा आता पार्थ म्हणतो की हे कशासाठी करत आहात तुम्ही, हे मला असं अजिबात आवडत नाही आहे. पण इथे काव्या हट्टालाच पेटलेली असते, हे बघा देशमुख, ही तुम्हाला तर घ्यावीच लागेल. तेव्हा पार्थ इथे काव्याला म्हणतो असं, प्रेम म्हणजे काय, प्रेम प्रेम हा शब्दच मी माझ्या याच्यातून काढून टाकलेला आहे. तेव्हा आता काव्या म्हणते की काव्याने पार्सलवाल्याला आयडिया दिलेली असते, त्यांना विचारा घड्याळ किती वाजले आहे. तेव्हा हा पार्थ हात वर करतो. तेव्हा काव्या म्हणते की हात वरती केला की ते पार्सल तिथे अटकून हातात अटकून द्या, निघून या. तेव्हा आता मात्र नाविलाजाने पार्थने ते पार्सल घेतलेलं असतं. तेव्हा पार्थ हे पार्सल फ्रीजमध्ये ठेवायला जातो. तेव्हा काव्याला माहिती असतं की आता पार्थ काय काय करणार आहे. तेव्हा आता काव्या म्हणते की आता हा माझा बोका देशमुख आता फ्रीजमध्ये जाईल आणि ते ठेवून देईल, किती राग आला तरी फेकून देणार नाही. आता पार्थ तसंच इथे फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं आणि ते लपून ठेवलेलं असतं. आता मात्र काव्याला माहिती असतं की काव्या म्हणते, मी देशमुखांना खूप आता ओळखायला लागलेली आहे. देशमुख नक्कीच आता नाही पण 101% आता ते रात्री हे पेस्ट्री जर नक्कीच खातील असं काव्याला विश्वास असतो. तेव्हा काव्या म्हणते, मी तुमचं मन जिंकल्याशिवाय राहणार नाही देशमुख. इकडे जीवा मात्र नंदिनीची समजूत काढत असतो. तेव्हा जीवा म्हणतो, अगं नंदिनी ऐक ना, आपण नको आपल्या नात्याला एक चान्स तर आपण द्यायला हवा ना, हवं तर मला तू बोल, काहीही कर. आता आम्हाला माहिती आहे काव्याचं आणि माझं प्रेम होतं, पण हे आम्ही तुम्हाला सांगू शकलो नाही आता, कारण की तुलाही माहिती आहे तूही तुझ्या बहिणीला काव्याला दुखू शकत नाही आणि मीही पार्थला दुखू शकत नाही. तेव्हा मात्र इथे नंदिनी म्हणते, मला एकदा तरी विश्वासात घेऊन जेव्हा तुम्ही हे सगळं सांगितलं असतं ना तर एक वेळेस मी हे स्वीकारलं असतं, पण तुम्ही माझ्यापासून हे सगळं लपवून ठेवलं. तुम्ही जेव्हा माझ्या हातामध्ये फ्रेंडशिप ब्रँड बांधला होता तेव्हाही तुम्ही मी मैत्रीचं नातं स्वीकारलं होतं, पण तुम्ही नाही, तुम्ही मला एक मैत्रीण म्हणून असं विश्वासात घेऊन नाही सांगितलं. इकडे इकडे अनिशा आणि काव्या बोलत असतात तेव्हा काव्या म्हणते की खरंच गुरुजींनी सांगितलेले जे संकेत आहे ते नशिबावर देवानेच आमच्या गाठी बांधल्या होत्या आणि ते नशिबावर सोडून दिलेलं आहे. बघ ना, आता 3 महिने झालेले आहे पण आम्ही एकमेकांमध्ये गुंतत गेलेलो आहे. खरं तर नंदिनी आणि जीवाची जोडी परमेश्वराने बांधली होती आणि पार्थ आणि काव्याची जोडी ही परमेश्वराने बांधली होती. पण मी आता माझे प्रयत्न सोडणार नाही, मी देशमुखांना मिळवूनच राहणार आहे. इकडे अनिशा म्हणत असते खरंच मला पहिला पार्थ बघायचा आहे गं, किती छान. आणि आता इकडे काव्या म्हणत असते आपण त्यांना थोडा वेळ द्यायला हवं. आमच्याही नातं माझा जो पास्ट होता तो मला विसरता विसरता खूप वेळ लागला ना. तेव्हा अनिशा म्हणते हो गं खरंच ते मला आठवूसुद्धा नाही, आता मला नको वाटतं आहे ते. आता मात्र तुमची गाडी अशीच चालू दे आणि तुम्ही दोघं एकत्र लवकर येऊ दे अशीच देवाला प्रार्थना आहे. तेव्हा आता काव्या म्हणते हे मी सगळं देवावर सोडलं आहे पण मी माझे प्रयत्न करत राहणार आहे, कारण की युनिव्हर्सने आम्हाला सगळं एकत्र आणलेलं आहे. तेव्हा अनिशा म्हणते खरंच पार्थ जे होते ना पहिले, खरंच तसे पार्थ आता पुन्हा यायला हवे. तेव्हा अनिशा म्हणते की खरंच पार्थ किती चांगले आहे, किती भोळे आहे आणि तुझ्यावर खूप प्रेम केलेलं आहे त्यांनी. तेव्हा आता काव्या म्हणते की आता माझी वेळ आहे, आपण देऊया ना त्यांना त्यांचा वेळ. जसा मी वेळ घेतला तसा तेही एक माणूस आहे, माणूस या नात्याने त्यांना मी एक वेळ देऊ शकते, कारण की त्यांनाही टाईम लागेल या सगळ्यातून बाहेर निघण्यासाठी. आणि खरं तर जीवा आणि नंदिनी हे दोघंही एकमेकांना वेळ देऊ दे, त्यांचंही नातं एकमेकांमध्ये. आता पार्थला त्या आर्किटेक्ट बोक्याला मिळवण्यासाठी काव्या खूप काही प्रयत्न करणार असते. आता काव्या म्हणते मी माझे प्रयत्न सोडणार नाही आणि एक ना एक दिवस आता पार्थ देशमुख मला स्वीकारल्याशिवाय राहणार नाही आणि मला फिसकारलेली मांजर आणि तुला खारुताई म्हणल्याशिवाय राहणार नाही. बघ तो दिवस नक्कीच येईल, कारण की गुरुजींवर आणि माझ्या नात्यावर मला विश्वास आहे असं आता काव्या अनिशाला बोलून दाखवत आहे. आता पार्थवरचं प्रेम आता काव्या सिद्ध करून दाखवणार आहे. आता पार्थ फक्त काव्याला स्वीकारील का, त्याच्या लाईफमध्ये काव्याला जागा देईल का? आता काव्या इथे खूप काही प्रयत्न करत असते. तेव्हा काव्या म्हणते की आता नंदिनीचं म्हणायला जावं तर नंदिनी खूप रागावलेली आहे आणि ती या सगळ्याला तिलाच दोषी मानत आहे, कारण की तिला असं वाटत आहे की जीवा आणि आमच्यामध्ये ती आली आहे आणि हे सगळं तिच्या मनातून काढायला हवं असं काव्या म्हणते. नंदिनी ताई आणि जीवा हे एकमेकांसाठी बनलेले आहे आणि त्यांचंही नातं असंच पुढे जाणार आहे याचीही मला खात्री आहे. आता इकडे जीवा नंदिनीला म्हणत असतो की नको आहे, आपण डिवोर्स घेऊ, एक चान्स तर आपण द्यायला हवा ना. तेव्हा नंदिनी म्हणते हे सगळं मला आता नको आहे, मला लवकरात लवकर या सगळ्यातून बाहेर पडायचं आहे. पण जीवा म्हणतो कारण की हे सगळं मी तुला अगोदरही सांगितलं असतं तर तू स्वीकारलं असतंस का? पार्थ दुखावला गेला असता, काव्या दुखावली गेली असती, आपण सगळेच या सगळ्यात अडकलेलो आहे आणि या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला आता आपलं देवानेच आपल्या जोड्या बनवलेल्या आहे आणि त्याकडे आपण लक्ष देऊया. त्यामुळे आता काव्या इथे काव्याला कशाला मध्ये घेतेस? आता मात्र नंदिनी हे सगळे स्वीकारायला तयार नसते. नंदिनी म्हणते आता मात्र मला या सगळ्यात पडायचं नाही, लवकरात लवकर आता मला तुमच्यापासून डिवोर्स हवा आहे. तेव्हा जीवा म्हणतो अगं नंदिनी ऐक ना, आपण आपली मैत्री अशीच ठेवूया आणि खरं म्हणजे आपण.
तेव्हा जीवा म्हणतो, खरं तर मी तुला जर डिवोर्स दिला पण तू नंतर काय करणार आहेस? खरंच तू राहू शकशील का? तेव्हा आता इथे नंदिनी म्हणते, मी अविवाहित राहिले तरी चालेल, पण मी आता या सगळ्यात मला पडायचं नाही आहे. मी खूप दुखावली गेली आहे आणि या सगळ्यामध्ये मला आता पुन्हा पडायचं नाही आहे. लवकरात लवकर मला तुम्हाला डिवोर्स द्यायचा आहे आणि तुम्ही मला या सगळ्यातून मोकळं करा, असं आता नंदिनी इथे जीवाकडे विनंती करत असते. हे सगळं तेव्हा नंदिनी जीवाला म्हणते, मी किती वेळेस तुम्हाला विचारलं होतं तुमचा पास्टबद्दल, ती मिस के कोण आहे हेही तुम्हाला मी विचारलं होतं, पण तुम्ही एकदाही मला विश्वासात घेऊन सांगितलं नाही. मी मात्र तुमच्यावर विश्वास ठेवून मोकळी झाले, पण तुम्ही एकदाही माझ्यावर विश्वास दाखवत मैत्रीचा हात पुढे करत मला खरं काय आहे ते सांगितलं नाही. तेव्हा आता जीवा म्हणतो की मी त्यावेळेस सगळं तुला सांगून टाकलं असतं तर खरंच आपलं इथे पार तुटला असता, मी काव्या तुटली असती, तू तुटली असती, या सगळ्यांचे आपण एकमेकात अडकले गेलो होतो आणि हे सगळं आपल्यावर लादलं गेलं होतं. पण हे सगळं परमेश्वराने घडून आणलं होतं. आपल्या जोड्या ह्या विधिलिखित होत्या आणि ह्या परमेश्वराने घडून आणल्या होत्या. आता जीवा मात्र आता इथे नंदिनीची समजूत काढत असतो. नंदिनी मात्र डिवोर्स मागत असते. तेव्हा आता या सगळ्यातून नंदिनी म्हणते, नको आहे, मला हे सगळं सहन होत नाही आहे, आता मला तुमच्यामध्ये अजिबात यायचं नाही आहे. आता पुढील भागात एकदम जबरदस्त ट्विट्स आहे. आता पुढील भागामध्ये काव्या आणि नंदिनी एकमेकींना माफ करतील का? पुन्हा त्यांचं बहिणीचं नातं बहरेल का आणि ते पुन्हा एकत्र येतील का? आता इकडे काव्याची आणि नंदिनीची तीच परिस्थिती आहे आणि इकडे जीवा आणि पार्थ हे दोघेही त्यांची हीच परिस्थिती आहे, कारण की ते दोघे एकमेकांबरोबर एका घरात राहूनसुद्धा एकमेकांबद्दल आदर बोलत नाही आहे, एकमेकांना विसरलेले आहे. आता पुढील भागामध्ये खरंच पार्थ आणि जीवा पुन्हा दोघे भाऊ एकत्र येतील का आणि एकत्रच नांदतील का? आता पुढील भागामध्ये जबरदस्त ट्विट्स आहे, पाहायला विसरू नका.